डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे तुका आकाशाएवढा. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 12 मार्च 2009 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका तुका आकाशाएवढा. तुकोबा आता तुम्हीच सांगा ते विमान कसले होते. तुकोबा आता तुम्हीच सांगा ते विमान कसले होते. कोण होते ते पुण्यवान ज्यांना विमान दिसले होते. कोण होते ते पुण्यवान ज्यांना विमान दिसले होते, ज्यांना विमान दिसले होते. पुन्हा एकदा पहिलं कडू. तुकोबा आता तुम्हीच सांगा ते विमान कसले होते. तुकोबा आता तुम्हीच सांगा ते विमान कसले होते. कोण होते ते पुण्यवान ज्यांना ते विमान दिसले होते. कोण होते ते पुण्यवान ज्यांना ते विमान दिसले होते, ज्यांना ते विमान दिसले होते. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आम्ही वारसदार त्या करंट्यांचे. तुकोबा आम्ही वारसदार त्या करंट्यांचे जे विमान पाहू शकले नाहीत. आम्ही वारसदार त्या करंट्यांचे जे विमान पाहू शकले नाहीत आणि श्रद्धेशिवाय दुसरा पुरावा कुणीही देऊ शकले नाहीत. श्रद्धेशिवाय दुसरा पुरावा कुणीही देऊ शकले नाहीत, कुणीही देऊ शकले नाहीत. पुन्हा एकदा सदर वात्रटिकेचं दुसरं कडवं. आम्ही वारसदार त्या करंट्यांचे जे विमान पाहू शकले नाहीत. आम्ही वारसदार त्या करंट्यांचे जे विमान पाहू शकले नाहीत. श्रद्धेशिवाय दुसरा पुरावा कुणीही देऊ शकले नाहीत. श्रद्धेशिवाय दुसरा पुरावा कुणीही देऊ शकले नाहीत, कुणीही देऊ शकले नाहीत. सदर वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. तुकोबा तुमचे आभाळा एवढे कर्तृत्व एवढूशा विमानात बसूच शकत नाही. तुकोबा तुमचे आभाळा एवढे कर्तृत्व एवढूशा विमानात बसूच शकत नाही. आणि इंद्रायणीतल्या डोहातले सत्य, इंद्रायणीच्या डोहातले सत्य तपासल्याविना दिसूच शकत नाही. इंद्रायणीच्या डोहातले सत्य तपासल्याविना दिसूच शकत नाही, तपासल्याविना दिसूच शकत नाही. पुन्हा एकदा सदर वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि अत्यंत महत्वाचं कडू. तुकोबा तुमचे आभाळा एवढे कर्तृत्व, तुकोबा, तुमचे आभाळा एवढे कर्तृत्व एवढूशा विमानात बसूच शकत नाही. तुकोबा, तुमचे आभाळा एवढे कर्तृत्व एवढूशा विमानात बसूच शकत नाही आणि इंद्रायणीच्या डोहातले सत्य तपासल्याविना दिसूच शकत नाही. इंद्रायणीच्या डोहातले सत्य तपासल्याविना दिसूच शकत नाही. तपासल्याविना दिसूच शकत नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं तुका आकाशाएवढा. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.